गौरी गणपतीचा सण म्हणजेच सगळ्यांच्या उत्साहाला खूप उधाण आलेलं असतं. त्यातही गणपतीसाठीची आरास आणि गौराईसाठी तर नागपंचमीपासूनच झिम्मा फुगड्या खेळल्या जातात. कारण गणेशाची आई गौराई म्हणजेच माहेरपणासाठी आलेली माहेरवाशीण, प्रत्यक्ष पार्वती. तिला लवकर येण्याचं आवाहन आणि आल्यानंतरचं तिचं आगत स्वागतही काही पारंपरिक गाण्यांमधून केलं जातं. वास्तविकतः अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन. म्हणजे गौराई असते अवघ्या तीन दिवसांची पाहुणी आणि त्यामुळेच तिचं कौतुकही न्यारच असतं. वेगवेगळ्या रीतिरिवाजांनुसार पूजन, गोडाधोडाचा नैवेद्य, पुरणपोळी, भाजी भाकरी असा असतो. गौरीची कानउघडणीची पण प्रथा आहे. त्यामध्ये वेगवेगळी गाणी गायली जातात. तीच मी तुम्हाला आज सांगणार आहे.
गौराईच्या कानउघडणीची गाणी म्हणत असताना परात घेऊन ती पालथी घालून त्यावर रांगोळी घ्यायची आणि एका हातात लाटणे तर दुसऱ्या हातात उलथणे घेऊन पुढे मागे करत आवाज करायचा आणि प्रत्येक गाण्यानंतर हे दोन्ही गौराईच्या कानाला लावून तिचे कान उघडणी करायची. पहिले गाणे.
देवळा मागली तुळस पाना फुलांनी झाकली, जोडव्याच्या नादी गवर माझी वाकली. देवळा मागली तुळस पाना फुलांनी झाकली, पैंजणाच्या नादी गवर माझी वाकली. देवळा मागली तुळस पाना फुलांनी झाकली, पाटल्याच्या नादी गवर माझी वाकली. देवळा मागली तुळस पाना फुलांनी झाकली.
गौराईची कानउघडणी करून घ्यावी. दुसरे गाणे.
पांढरी ग जाई कातरी ग पान, गौराई नेसली या पिवळा पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, कुंकवाचं लेणं आम्हा शंकरानं दिलं. पांढरी ग जाई कातरी ग पान, गौराई नेसली या पिवळा पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, डोरल्याचं लेणं आम्हा शंकरानं दिलं. पांढरी ग जाई कातरी ग पान, गौराई नेसली या पिवळा पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराज धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, जोडव्याचं लेणं आम्हा शंकरानं दिलं.
गौराईची कानउघडणी करून घ्यावी.
तिसरे गाणे.
उठ उठ माळी दादा बैल झोप रहाटाला, बैल झोप रहाटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला खारकीच्या देठाला, एवढ्या खारका कशाला गौराईच्या वंशाला. गौराईचा वौसा ग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उदांनी परिमळला. उठ उठ माळी दादा बैल झोप रहाटाला, बैल झोप रहाटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला वाळकीच्या देठाला, एवढी वाळकं कशाला गौराईच्या वंशाला. गौराईचा वौसा ग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उदांनी परिमळला. उठ उठ माळी दादा बैल झोप रहाटाला, बैल झोप रहाटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला बदामाच्या देठाला, एवढं बदाम कशाला गौराईच्या वंशाला. गौराईचा वौसा ग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उदांनी परिमळला. गौराईची कानउघडणी करून घ्यावी.
चौथे गाणे.
कारल्याच्या वेलाखाली का गौरी उभीशी, जोडव्याचं जोड सांडलं काय करू मामाजी. सांडलं तर सांडू दे तुझं नव बापाचं, करून देईल लाखाचं चल गौरी घराशी. भोपळ्याच्या वेलाखाली का गौरी उभीशी, पैंजणाचं जोड सांडलं काय करू मामाजी. सांडलं तर सांडू दे तुझं नव बापाचं, काय करून देईल लाखाचं ग चल गौरी घराशी. वाळकीच्या वेलाखाली का गौरी उभीशी, पाटल्याचं जोड सांडलं काय करू मामाजी. सांडलं तर सांडू दे तुझं नव बापाचं, करून देईल लाखाचं ग चल ग गौरी घराशी. गौराईची कानउघडणी करून घ्यावी.
पाचवे गाणे.
राजस्थळ्यावरी गौराई धुणं धुती, तिच्या ग डोरल्यावर सूर्य चमकतो चम चम चमक साडीवर, हिरवा रंग माडीवर. राजस्थळ्यावरी गौराई धुणं धुती, तिच्या ग पैंजणावर सूर्य चमकतो चम चम चमक साडीवर, हिरवा रंग माडीवर. राजस्थळावर गौराई धुणं धुती, तिच्या ग पाटल्यावर सूर्य चमकतो चम चम चमक साडीवर, हिरवा रंग माडीवर. गौराईची कानउघडणी करून घ्यावी.